खासियत संगमनेर विधानसभा मतदारसंघाची, सबंध राज्याला नव्हे तर देशाला संस्कृतीचे दर्शन देणारी. तर संपले इलेक्शन जपा रिलेशन हा पॅटर्न फक्त संगमनेरकरांमध्येच सर्व गुण संपन्न. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहर व तालुक्यातली आणि बातमी आहे ती विधानसभा निवडणुकी संदर्भातली. प्रेक्षकांनो, नुकताच राज्यभरात विधानसभेचा निवडणूक कार्यक्रम पार पडला आहे. राज्यभरात मतदानाचा टक्का देखील वाढलेला दिसून आला आहे. मात्र याला काही ठिकाणी अपवाद राहिला. राज्यभरात बऱ्याच ठिकाणी मतदान केंद्रावर हाणामारीच्या घटना घडल्या, तर नागपूरमध्ये चक्क EVM van EVM घेऊन जात असताना तिची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच पाथर्डीच्या विद्यमान आमदारांनी स्वतःला काही काळासाठी बंदिवान केलं होतं. तर शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांना देखील मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. तर शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये तर चक्क बोगस मतदान झाल्याच्या बातम्या आल्या. मतदान केंद्रावर मतदान करत असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ओळखीविषयी विचारणा करण्यात आली असता विद्यार्थ्यांनी कॅमेऱ्यासमोर यायला नकार दिला आहे. काही वेळातच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सारवासारव करत विद्यार्थी लोणीचेच रहिवासी असल्याचे पत्रकार परिषद घेऊन सांगितले. मात्र जर विद्यार्थी लोणीचेच होते तर साक्षी पुरावे द्यायला घाबरत का होते, हा सवाल देखील यांना विचारला जात आहे. विपक्षपातीपणे निवडणूक विभागाने त्याची चौकशी केली पाहिजे. या सर्व घटना घडत असताना सुसंस्कृत संगमनेरमध्ये पुन्हा एकदा सबंध राज्याला संस्कृतीचे दर्शन देत मतदान प्रक्रिया कुठल्याही प्रकारचे गालबोट न लागता व्यवस्थितरित्या पार पडली आहे. वैचारिक विरोध मावळताना काल दिसून आला आहे. निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार बाळासाहेब थोरात, अमोल खताळ पाटील, अजिजभाई ओरा, दत्ता ढगे यांनी सहकुटुंब मतदान करत आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून संगमनेर शहर व तालुक्यात देखील मतदारांनी आपल्या मताचा आपल्या आवडीच्या उमेदवाराला मतदान करून हक्क बजावला आहे. तर निवडणूक अधिकारी असेल, पोलीस प्रशासन असेल, CRPFचे जवान असतील, या सर्वच सुरक्षाकर्मींनी आपले कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावले असून संगमनेर शहर व तालुक्यात निवडणुकीदरम्यान सुरुवातीच्या काळात प्रचार सभामध्ये सुजय विखे पाटील व अमोल खताळ यांनी जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटात युवा संकल्प सभा घेऊन वातावरण चांगले तापवले होते. परंतु जेव्हा धांदरफळ येथील सभेत डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे विचारपीठावरून आमदार बाळासाहेब थोरात यांच्या कन्याबद्दल वादग्रस्त विधान करण्यात आल्याने संगमनेरमध्ये 2 दिवस तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर विखे पाटील व अमोल खताळ बॅकफुटला असल्याचे चित्र निर्माण झाले. सुजय विखे पाटील यांनी अमोल खताळ यांच्या रूपाने आपला उमेदवार संगमनेरमध्ये दिला. जवळच असणारे श्रीरामपूरमध्ये देखील माजी आमदार बाळासाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झाला.
असे राज्यभर एक ना अनेक उदाहरणे घडत असताना संगमनेरमधील सुसंस्कृत लोकांनी व राजकारण्यांनी आपली संस्कृती जपत कुठल्याही प्रकारची अरेरावी न करता दमबाजी, शिवीगाळ अशी किरकोळ घटना सुद्धा तालुकाभर कुठेही घडलेली आढळून आली नाही. त्यामुळे एकंदरीत संगमनेर विधानसभेत कुठेही गालबोट न लागता ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. निवडणूक प्रक्रिया संपताच काही ठिकाणी कार्यकर्ते, संघटक एकोप्याने वावरताना दिसून आले आहे. हीच खासियत संगमनेर विधानसभा मतदारसंघाची आहे. सबंध राज्याला नव्हे तर देशाला संस्कृतीचे दर्शन देणारा संगमनेर तालुका ठरला आहे. Bureau report, news NMP, Sangamner.
हे दुर्दैवानं परिस्थिती तर महाराष्ट्राची गेल्या 2-2.5 वर्षात अत्यंत कठीण झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. एकंदर जो आपला दर्जा आहे राजकारणाचा तो खालावलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तर आणखी निर्माण झालेले आहे. ही ही स्थिती आहेच आहे. मान्य करावं लागते की काळजीच्या गोष्टी आहेत. विशेषतः राजकीय दर्जा जो आहे महाराष्ट्राचा एक संस्कृतीचा, हा या सगळ्या गोष्टी फोडतोडीमुळं याच्यामुळे खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे सगळं दुरुस्त करण्याची जबाबदारी पहिले तर आता मतदारांची आहे आणि त्यानंतर आमची आहे.